नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण masala papad कसा बनवायचा ते बघूया. खूप साधी सोपी रेसिपी आहे, खूप साधे सोपे साहित्य लागते. विशेष म्हणजे आज आपण घरी बनवलेल्या पापडांपासून masala papad बनवणार आहोत, तरी सुद्धा अगदी रेस्टॉरंट सारखी चव येईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. प्रथम आपण मसाला पापडसाठी लागणारं साहित्य, भाज्या कट करून घेऊ. आता तुम्हाला वाटेल masala papad दाखवण्याची काय गरज आहे, पण एक वेळ रेसिपी बघून नक्की बनवून बघा, म्हणजेच फरक तुम्हाला कळेल. तर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. आता कांदा आपण कापून घेणार आहोत. आता इथे ज्या काही आपण भाज्या घेणार आहोत त्या एकदम बारीक आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. रेस्टॉरंटचे जे पापड आहेत त्यामध्ये एकदम बारीक कट केलेल्या भाज्यांचा वापर केला जातो आणि तीच खायला छान लागते. तुम्ही बघू शकता कांद्याला मी एकदम बारीक कट करून घेतलं आणि एका बाउलमध्ये काढून घेतलं. यानंतर मी एक हिरवी मिरची घेतली आहे, ती देखील एकदम बारीक कट करून बाउलमध्ये काढून घेतली. यानंतर एक लहान आकाराचं टोमॅटो घेतला आहे. आता टोमॅटो कापताना आपल्याला थोडं लक्ष द्यायचं आहे, यातला जे मधातला भाग असतो तो काढून घ्यायचा आहे. टोमॅटो असं दोन भागामध्ये कट करायचं, त्यानंतर त्यामधला मधातला चा भाग असतो तो काढून घ्यायचा. पल्पवाला भाग तुम्ही जर काढून नाही घेतला तर जो masala papad आहे तो पटकन नरम पडतो. टोमॅटो असं दोन भागामध्ये कट करायचं, त्यानंतर त्यामधला मधातला जो पल्पचा भाग असतो तो काढून घ्यायचा चमच्याच्या साहाय्याने, कारण यामध्ये पाण्याची मात्रा जास्त असते. टोमॅटो पण आपण एकदम बारीक कट करून घेणार आहे. त्यानंतर एक मुठ्ठी कोथिंबीर कट करून घेऊ. आता कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर एका बाउलमध्ये मी काढून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही, हे असंच व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ. मी प्रत्येक वेळेस अशा भाज्या मिक्स करून ठेवते, कारण जेव्हा आपण masala papad बनवतो तेव्हा masala papad पटकन बनवून तयार होतो, कारण घरी आपण एकच masala papad बनवत नाही, खूप जास्त बनवतो. यामध्ये कुठलेही मसाले टाकायचे नाही, कारण हे पाणी सोडू शकतात. आता masala papad बनवण्यासाठी आपण एक मसाला तयार करून घेऊ. अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा भाजलेले जिरेची पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि पाव चमचा साधं मीठ, पाव चमचा काळं मीठ. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे आपला मसाला पापडांचा मसाला तयार आहे. आता पापड तळून घेण्यासाठी मी तेल या ठिकाणी गरम करून घेतलं आहे. इथे मी घरीच तयार केलेले उडीद मूग डाळीचे पापड घेतले आहेत. तर आता हे पापड आपण तळून घेणार आहोत. पापड तळण्यासाठी शक्यतोवर पसरट भांडं घ्यावं, म्हणजे पापड व्यवस्थित तळला जातो. आता पापड तळून झाला आहे, याला काढून घेऊ. त्याच पद्धतीने आपण दुसरा पापड देखील तळून घेऊ. या पद्धतीने चिमट्याच्या साहाय्याने पापड पकडून यातलं तेल जेवढं होईल तेवढं काढून घेऊ. तर याच पद्धतीने सर्व पापड मी या ठिकाणी फ्राय करून घेणार आहे, तळून घेणार आहे. आता यानंतरची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला थोडी फास्ट करायची आहे आणि जेव्हा सर्व करायची आहे किंवा खायचं आहे तेव्हाच करायची आहे. आता ट्रेमध्ये एक पापड घेऊ आणि त्यावर आपण तयार केलेला मसाला यावर असा स्प्रेड करून घेऊ, टाकून घेऊ आणि त्यानंतर आपण ज्या भाज्या मिक्स करून ठेवल्या आहेत त्या पण व्यवस्थित यावर पसरून घ्यायच्या आहेत. आता यानंतर यावर जे बारीकवाले बेसनाचे शेव येतात ते टाकून घ्यायचे आहेत आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. मिरची या ठिकाणी ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची तर टाकू शकता, नाहीतर स्किप केली तरी चालेल. आणि वरून थोडासा पुन्हा मसाला टाकून घेऊ. सर्वात शेवटी यावर लिंबाचा रस असा टाकून घेऊ. हे बघा, तयार झाला एकदम मस्त मसाला पापड. रेस्टॉरंट पेक्षाही खूप छान लागेल हे गॅरंटी देऊन मी सांगते. याच पद्धतीने बाकी देखील पापड आपण बनवून घेऊ. मी आशा करते तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.